नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पार्थ पवार यांच्या पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरणानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामणिया यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेत गंभीर आरोप केलेत. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आता पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही वाचू शकणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या आजवरच्या घोटाळ्याविरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार आहे, असा थेट इशाराही त्यांनी दिलाय. याशिवाय अजित पवार यांच्या जाम राजीनाम्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. यावर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या बुद्धीलाच मारून मला योग्य वाटेल ते मी करेल, असं अजित पवारांनी म्हटलंय. पुण्यातील एका कार्यक्रमात ते उपस्थित राहिले होते. पुण्यातील चिंतामणी न्यायपीठ आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमान चिंतामणी चौक ते निलगिरी चौक हा रस्ता दत्तक घेण्याच्या योजनेचा शुभारंभ अजित पवार यांच्या हस्ते झालाय. त्यानंतर प्रसार माध्यमाशी ते बोलत होते. तसेच पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने घेतलेल्या जमिनीच्या व्यवहाराबाबत चौकशी समितीत गठीत करण्यात आली आहे. समितीला याचा अभ्यास करून त्या काय काय अहवाल आहे ती येतोय त्याबद्दल निर्णय वरिष्ठ घेतील, तोपर्यंत मी काहीही बोलणार नाही, असंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय.